नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
मोदींना सत्तेतून हटवेपर्यंत मी काही मरत नाही, तब्येत बरी नसतानाही खरगेंचं काश्मीरमध्ये तडाखेबाज भाषण. आजी माजी नको, आम्हाला नवीन बाजी हवा, इंदापुरातील शरद पवार समर्थकांचा हर्षवर्धन पाटील यांना विरोध. मी औरंगजेबचा फॅन क्लबचा मेंबर असेल तर तुम्ही अहमद शहा अब्दाली, उद्धव ठाकरेंचा अमित शहावर सडकून टीका. माझ्या पहिल्या तिकिटासाठी विजयदादांनी शिफारस केली होती, अकलूज येथे सुशीलकुमार शिंदेंनी करून दिली आठवण. अरे पवार साहेबांनी तुम्हाला सिंदूर लावला नसता तर तुम्ही अल्पच राहिला असता, माजी महापौर किशोर पेडणेकरचा हसन मुश्रीफवर हल्लाबोल. आमच्या पक्षाला दुर्भाग्य सुचलं, चांगलं सुरू असताना अजितदादांना सोबत घेतलं, भाजप नेत्यांनी व्यक्त केली खदखद, मोहन जगताप यांनी खदखद बोलून दाखवली. शिंदे आणि फडणवीस मोठा विषय नाही, महायुतीकडे नवा चेहरा नाही, केवळ खोक्याचा चेहरा, नाना पटोलेंचं महायुतीवर जोरदार हल्लाबोल. मनोज जरांगेंचा दसरा मेळावा होणारच, बैठकीत झाली घोषणा, नारायण गडावरुन फुंकणार रणशिंगण. आनंद दिघे यांना मोठ्या पदावर बसवलं तर आपल्याला अडचण होईल, त्याच लोकांनी त्यांचा काटा काढला, संजय शिरसाट यांचा खळबळजनक आरोप. माढ्याच्या नगराध्यक्ष मिनल साठे यांना माढा मतदारसंघातून महाविकास आघाडीची उमेदवारी देण्यात यावी, अन्यथा करमाळा आणि माढा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मदत करणार नाही, असा खणखणीत इशारा माजी आमदार धनाजीराव साठे यांच्या गटाने दिला.